केंद्र सरकारने सप्टेंबर दोन हजार वीसला पारित केलेले तीन कृषी कायदे रद्द करावे या मागणीसाठी किसान आझादी आंदोलनच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. शेतकरी हा भारतीय अर्थव्यवस्थेचा केंद्रबिंदू आहे. अर्ध्याहून जास्त उद्योगांसाठी लागणारा कच्चा माल हा शेतीतून मिळतो. सर्वसामान्य जनतेला अन्नधान्य, भाजीपाला, फळे व दूध इतर जीवनावश्यक वस्तू पुरवण्याचे काम शेतकरी करतात, तरीसुद्धा ते दुर्लक्षित आहे. शेतकरी हा सध्या आर्थिकदृष्ट्या डबघाईस आलेला असून रोज सुखासमाधानाने जेवू शकेल एवढे सुद्धा उत्पन्न होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची पाळी आलेली आहे आणि दिवसेंदिवस आत्महत्यांचे प्रमाण वाढत आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून स्वामीनाथन आयोग लागू करावा आणि शेतकऱ्यांना किमान आधारभूत मूल्य देऊन त्यांचे शेतमालाची खरेदी करावी ही शेतकऱ्यांची मागणी आहे. परंतु शेतकऱ्यांच्या या मागणीकडे दुर्लक्ष करून त्याच्या विपरीत तीन कायदे पास करून शेतकरी जमात नष्ट करण्याचा प्रयत्न सरकार करीत आहे. हे कायदे शेतकरी हिताचे असून त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती सुधारणार आहे असे सरकारचे म्हणणे आहे. परंतु या कायद्यांचा अभ्यास केल्यास हे तिन्ही कायदे शेतकऱ्यांच्या हिताच्या विरुद्ध असून शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारे आहे. शेतकऱ्यांच्या मागणीच्या विरोधात हे कायदे आहे अशी मागणी निवेदनकर्त्यांनी केली आहे.
करून दिल्लीच्या सीमेवर जे शेतकऱ्यांचं आंदोलन, शेतकरी विरोधी जे तीन कृषी कायदे लॉकडाऊनमध्ये भारत सरकारने पारित केलेले आहे ते रद्द करावे या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी तातडीने करावी आणि आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना असं निवेदन दिलं की ज्या पद्धतीनं पंजाब, केरळ, तामिळनाडू या सरकारांनी त्यांच्या विधानसभेमध्ये या कायद्याच्या विरोधामध्ये सभा ठराव घेऊन त्या कायद्याला विरोध केला, त्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा असा ठराव पारित व्हायला पाहिजे. त्याचबरोबर आमची आणखी एक मागणी आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी, मग पार्लमेंटमधले असलेले खासदार असेल किंवा विधिमंडळातली आमदार लोक असेल, त्यांनी या कायद्याच्या संदर्भामध्ये स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे आणि या कायद्याला विरोध केला पाहिजे. ही भूमिका घेऊन आम्ही आज माननीय राष्ट्रपती आणि माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र यांना हे निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पाठवले.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.